विशेष रिपोर्ट. सामान्यांच्याआरोग्यालाकुलूप, पण डॉक्टरांच्या गाड्यांना व्हीआयपी जागा. बीडच्याआरोग्यविभागाचा निर्लज्जपणा. बीड, LokshahiTantra. बीड जिल्ह्याच्या आरोग्य विभागाचा मनमानी कारभार आता चव्हाट्यावर आला आहे. एकीकडे कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेले जिल्हा माता व बाल संगोपन रुग्णालय उद्घाटनाच्या प्रतीक्षेत कुलूप बंद आहे, तर दुसरीकडे येथील डॉक्टर आणि प्रशासनाने माणुसकीला काळीमा फासण्याचे काम केले आहे. रुग्णालयात उपचार कधी सुरू होतील याचा पत्ता नसताना डॉक्टरांनी मात्र स्वतःच्या आलिशान गाड्यांसाठी पार्किंग राखीव असल्याचे फलक लावून आपली सोय आधी करून घेतली आहे. रुग्णांना नो एंट्री, डॉक्टरांच्या गाड्यांना ग्रीन सिग्नल. सर्वात संतापजनक बाब म्हणजे ज्या इमारतीचे दरवाजे प्रसूतीसाठी येणाऱ्या मातांसाठी आणि नवजात शिशूंसाठी अजून उघडले नाहीत, त्याच इमारतीच्या परिसरात "येथे केवळ डॉक्टरांच्या पार्किंगची जागा आहे, कोणीही आपली वाहने लावू नये" अशा आशयाचे फलक झळकत आहेत. इमारतीचे निर्माण कार्य पूर्ण होताच रुग्णांच्या सोयी पाहण्याऐवजी डॉक्टरांसाठी पार्किंग राखीव करण्याचे नियोजन आधी झाले. रुग्ण मरत असले तरी चालतील, पण आमच्या गाड्या सुरक्षित हव्यात, अशीच जणू मानसिकता यातून दिसून येत आहे. कोट्यवधींचा चुराडा आणि रेफरचे षडयंत्र. शासनाने कोट्यवधींचा निधी खर्च करून ही टोलेगंज इमारत उभी केली. मात्र ती अद्याप बंद असल्याने ग्रामीण भागातून येणाऱ्या गर्भवती महिलांना जिल्हा रुग्णालयातून वारंवार खासगी रुग्णालयात रेफर केले जात आहे. सरकारी सुविधा असूनही त्या उपलब्ध न करून देणे हे रुग्णांना खासगी डॉक्टरांच्या दाढेत ढकलण्याचे मोठे षडयंत्र तर नाही ना, असा संशय आता बळावला आहे. प्रशासकीय निष्क्रियतेचा कळस. आरोग्य संचालिका आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांचे या प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या या अर्थपूर्ण मौनामुळेच डॉक्टरांचे फावले असून ते रुग्णांच्या सोयीपेक्षा स्वतःच्या पार्किंगला अधिक महत्त्व देत आहेत. नेमके या इमारतीचे कुलूप उघडायला आणि रुग्णांना उपचार मिळायला मुहूर्त कधी सापडणार, असा प्रखर सवाल नागरिक विचारत आहेत. शिशूंचे हाल, जबाबदार कोण? जिल्हा रुग्णालयातील गर्दीत नवजात बालकांची आणि मातांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. अद्ययावत रुग्णालय असूनही केवळ उद्घाटनाअभावी होणारी ही हेळसांड म्हणजे प्रशासकीय क्रूरताच आहे. या दिरंगाईमुळे जर एखाद्या मातेचा किंवा बाळाचा जीव गेला, तर प्रशासन त्याची जबाबदारी घेणार का? LokshahiTantra आणि VidrohiMatचा रोखठोक सवाल. रुग्णालयाचे कुलूप कधी उघडणार आणि डॉक्टरांच्या पार्किंगचे फलक हटवून तिथे रुग्णांच्या रुग्णवाहिका कधी उभ्या राहणार? आरोग्य विभागाने यावर तातडीने उत्तर द्यावे, अन्यथा जनतेच्या संतापाचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
नव्या रूपात ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या LokshahiTantra YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच आमच्या फेसबुक आयडीला फॉलो करा. LokshahiTantra, आवाज आपल्या लोकशाहीचा. सर्वसामान्यांचे प्रश्न आणि भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजेच LokshahiTantra.